नमस्कार. आज आपण एका अम, वेगळ्या प्रकारच्या स्रोतावर बोलणार आहोत. ही एक कथा आहे. मल्याळममध्ये तिचं नाव आहे लालित्यतिंदेयुम विजयतिंदेयुम पाडम.
म्हणजे साधेपणाचा आणि यशाचा धडा.
अगदी.
आणि आपल्याकडे या कथेचं सविस्तर वर्णन आहे, ज्यावर आपण आज सखोल चर्चा करू.
हो, आणि ही कथा ना, म्हणजे वरवर जरी साधी वाटली तरी ती आपल्याला आजच्या जगातल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर विचार करायला लावते.
बरोबर.
जसं की आपण लोकांना कसं पाहतो, कशावरून त्यांची किंमत ठरवतो.
आणि खरी प्रतिष्ठा, खरं मूल्य कशात असतं, या सगळ्या गोष्टी.
तर कथेची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. वडील आहेत विजयन, एक अगदी सामान्य भाजी विक्रेता. म्हणजे गेली तीस वर्ष ते हेच काम करतायत, कष्ट करून कुटुंब चालवतायत.
आणि मुलगा आहे आनंद. तो शिक्षित आहे, लॅपटॉपवर काम करतो, म्हणजे त्याची स्वप्न मोठी आहेत.
त्यांचं आयुष्य एकदम साधं. तर आज आपलं ध्येय फक्त ही कथा पुन्हा सांगणं नाहीये, तर यातून जे काही धडे मिळतात ना, त्याचा जरा खोलवर जाऊन विचार करायचा आहे.
विशेषतः समाजात ज्या गोष्टी वरवर दिसतात आणि त्यामागचं जे सत्य असतं.
हां. त्यातली दरी कशी असते हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया, बरोबर?
अगदी. आणि कथेची सुरुवातच होते एका अ, काय म्हणतात त्याला, अनपेक्षित वळणाने.
हां, त्यांना शहरातले सगळ्यात मोठे उद्योगपती आहेत रामचंद्रन, त्यांच्या मुलाच्या लग्नाचं व्ही आय पी निमंत्रण मिळतं.
आणि हे निमंत्रणच त्यांच्या साध्या आयुष्यात एक मोठा विरोधाभास तयार करतं. म्हणजे विचार करा, एक भाजी विक्रेता आणि व्ही आय पी लग्न.
अगदी.
वडिलांचा, विजयन यांचा विश्वासच बसत नाहीये. त्यांच्या मनात संकोच आहे, प्रश्न आहेत, अरे आपल्याला कसं काय बोलावलं असेल?
पण मुलगा आनंद, तो शांत आहे. तो उलट वडिलांना आत्मविश्वासाने समजवतो की नाही नाही, जायलाच हवं.
इथेच आपल्याला तो सामाजिक स्तरांमधला फरक दिसायला लागतो, नाही का?
हां.
आणि त्यामुळे येणारा तो एक मानसिक दबाव. वडिलांची प्रतिक्रिया अगदी स्वाभाविक वाटते. त्यांना वाटतं की त्या उच्चभ्रू जगात आपलं काही स्थानच नाही.
ही भावना कुठेतरी समाजानेच त्यांच्या मनात रुजवलेली असते, नकळतपणे.
बरोबर. आणि आनंदची पिढी कदाचित या चौकटींना आवाहन देऊ पाहतीये असं म्हणायला हरकत नाही.
आणि मग ते लग्नाला जायची तयारी करतात. वडील काय घालतात? जुना पण स्वच्छ धुतलेला पांढरा शर्ट आणि मुंडू.
आणि मुलगा साधा शर्ट पॅन्ट घालतो. म्हणजे त्यांची तयारीसुद्धा त्यांच्या साधेपणाला साजेशीच आहे.
प्रवासात मात्र वडिलांची चिंता वाढत जाते. आजूबाजूला आलिशान गाड्या, महागडे कपडे घातलेले लोक बघून त्यांना स्वतःच्या साधेपणाची जास्तच जाणीव होते.
अस्वस्थ होतात ते.
हो. आनंद त्यांना समजावतो की अहो बाबा, कपड्यांपेक्षा माणूस महत्वाचा आहे. पण वडिलांच्या मनात ती भीती असतेच.
आणि ही भीती महत्वाची आहे. ती फक्त कपड्यांपुरती नसते. समाजात आपल्याला स्वीकारलं जाईल की नाही याची ती धडपड असते.
आणि मग ते हॉटेलवर पोचतात, जिथे पहिला संघर्ष होतो.
हां, तो सुरक्षा रक्षक, तो त्यांना त्यांच्या साध्या दिसण्यावरून अडवतो.
एकदम तुच्छतेने वागवतो.
म्हणतो, सामान्यांना इथे प्रवेश नाही. वडिलांना किती अपमान वाटला असेल.
पण इथे एक महत्वाचा क्षण येतो. आनंद शांतपणे ते व्हीआयपी निमंत्रण पत्र दाखवतो.
जे स्वतः रामचंद्रन यांनी लिहिलेलं असतं.
आणि काय होतं? त्या एका कागदामुळे त्या रक्षकाची वागणूक एकदम बदलते.
तो तुच्छभाव कुठल्या कुठे जातो आणि तो एकदम नम्र होतो. म्हणजे बघा, एका क्षणात त्यांचं स्टेटस बदललं.
फक्त एका प्रतीकामुळे. हे खूप बोलकं आहे. समाजात या बाह्य प्रतीकांना किती महत्त्व दिलं जातं हे यातून स्पष्ट होतं.
त्या निमंत्रणपत्रांनी त्यांना ओळख दिली जी त्यांच्या साध्या कपड्यांनी दिली नव्हती.
पण हा फक्त पहिला अडथळा होता. आत गेल्यावर परिस्थिती आणखी बिकट होते.
आत भव्य हॉल, सगळीकडे श्रीमंतीचं प्रदर्शन, रिकाम्या व्हीआयपी खुर्च्या दिसतात त्यांना. ते बसायला जातात.
आणि तिथे एक श्रीमंत अहंकारी जोडपं येतं. ते थेट त्यांच्या कपड्यांवरून त्यांना हिणवतं.
स्पष्टपणे सांगतात, तुमची जागा इथे नाहीये, मागे जा. वडिलांना हे सहन होत नाही, ते उठायला लागतात.
पण आनंद त्यांना थांबवतो. हा क्षण मला वाटतं कथेसाठी खूप निर्णायक आहे.
हो, तो वडिलांना धीर देतो आणि म्हणतो, बाबा, हा अपमान आपल्याला अधिक मजबूत करेल. हे दुःख एक दिवस मोठ्या यशाचा भाग बनेल.
म्हणजे बघा, तो फक्त अपमान सहन करत नाहीये, तो त्याला एका मोठ्या ध्येयाशी जोडतोय. हा एक प्रकारचा मानसिक प्रतिकार आहे असं म्हणू शकतो आपण.
पण अपमानांची मालिका इथेच थांबत नाहीये. पुढे जेवणाच्या रांगेतही त्यांना धक्का मारून मागे ढकललं जातं.
आणि वर त्यांची टिंगल केली जाते, तुम्ही इथे वाढायला आला आहात का असं विचारून.
वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं. विचार करा, इतक्या वर्षांचे कष्ट, प्रामाणिकपणा आणि त्याचं मोल असं.
हे जे सततचे अपमान आहेत ना, ते फक्त त्यांच्या साधेपणावर हल्ला नसतात, ते त्यांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभे करतात. समाजात वरवरच्या गोष्टींना किती महत्त्व आहे आणि माणूस म्हणून तुमची किंमत कशी ठरवली जाते ह्याचं हे कटू उदाहरण आहे.
वडील अगदी भावनिकदृष्ट्या खचून जातात.
पण आनंद तो आतल्या आत हा सगळा अनुभव साठवत राहतो शांतपणे.
आणि मग येतो कथेचा कळसाध्याय. यजमान रामचंद्रन माईक घेतात.
आणि सांगतात की त्यांची कंपनी एका मोठ्या संकटात सापडली होती तेव्हा एका तरुण मुलाने कशी मदत केली. लोकांमध्ये उत्सुकता वाढते की कोण असेल हा मुलगा?
आणि मग रामचंद्रन थेट आनंदकडे येतात, त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि घोषणा करतात.
की हाच तो तरुण ज्याने नुकतीच चारशे पन्नास कोटींची कंपनी विकत घेतली आहे. हाच तो नवीन कोट्यधीश ज्याने त्यांची कंपनी वाचवली.
काय क्षण असेल तो. कल्पना करा, संपूर्ण हॉलमध्ये एकदम शांतता पसरली असेल.
ज्यांनी अपमान केला होता त्यांचे चेहरे कसे झाले असतील, भीतीने आणि शर्मेने पांघरे फटक.
ज्यांना ते इतका वेळ सामान्य, गरीब समजत होते, तो माणूस तर प्रचंड यशस्वी आणि श्रीमंत निघाला.
आणि वडिलांची अवस्था, त्यांना आश्चर्य आणि अभिमान दोन्ही भावनांचा कल्लोळ अनुभवता येत असेल.
इथे परिस्थिती पूर्णपणे पालटते. आत्तापर्यंत जी सामाजिक उतरंड दिसत होती ती एकदम उलटी होते.
ज्या चिन्हांमुळे, म्हणजे कपड्यांमुळे त्यांना कमी लेखलं गेलं, त्याच जगात एका वेगळ्या चिन्हाने, म्हणजे संपत्ती आणि यशाने त्यांना सर्वोच्च स्थान मिळवून दिलं.
यानंतर रामचंद्रन माईक आनंदच्या हातात देतात. आता सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे आहेत. तो काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आणि आनंदाचं भाषण खूप महत्वाचं आहे. तो खूप शांतपणे पण अगदी ठामपणे बोलतो.
तो स्वतःची ओळख कोट्याधीश म्हणून नाही देत.
नाही, तो म्हणतो, माझी खरी ओळख माझ्या वडिलांनी दिलेल्या मूल्यांमध्ये आहे. खरी श्रीमंती बँक बॅलन्समध्ये किंवा महागड्या कपड्यांमध्ये नसते.
तो थेट त्या लोकांकडे बोट दाखवतो ज्यांनी अपमान केला होता. तो रक्षक, ते जोडपं, रांगेतला माणूस.
आणि सांगतो की त्यांनी केवळ बाह्य रूपावरून निष्कर्ष काढला, त्यांनी माणुसकीचा अपमान केला.
तो वडिलांच्या कष्टांचा, त्यांच्या प्रामाणिकपणाचा उल्लेख करतो आणि म्हणतो की त्यांचा अपमान करून त्यांनी त्या मूल्यांचा अपमान केला आहे.
त्याचे शब्द लोकांना विचार करायला लावतात. ज्यांनी अपमान केला होता त्यांच्या माना शर्मेने झुकतात.
हे फक्त भाषण नाहीये, एका अर्थाने ही न्यायाची मागणी आहे.
अगदी. आणि हे केवळ स्वतःच्या अपमानाचा बदला घेणं नाहीये. आनंद इथे एका मोठ्या सामाजिक समस्येवर बोट ठेवतोय.
तो संपत्ती आणि यशाची व्याख्याच बदलून टाकतोय जणू.
बरोबर. तो सांगतोय की खरी संपत्ती चारित्र्यात आणि संस्कृतीत आहे. इथे शक्तीचं संतुलन फक्त आर्थिक नाही, तर नैतिक पातळीवरही बदलतं.
पण आनंद इथेच थांबत नाही. तो लगेच काही फोन कॉल्स करतो. हा भाग तर आणखीनच नाट्यमय आहे.
हो, तो थेट घोषणा करतो की ज्या हॉटेलमध्ये त्यांचा अपमान झाला ते हॉटेल त्याने आता विकत घेतलंय.
अविश्वसनीय.
आणि मग तो त्या उद्योगपतीकडे जातो ज्याने त्यांना खुर्च्यांवरून उठवलं होतं.
आणि सांगतो की त्याची कंपनीसुद्धा त्याने विकत घेतली आहे.
विचार करा, काय धक्का बसला असेल सगळ्यांना.
पण त्याचा उद्देश काय असेल? म्हणजे सूड घेणं की काहीतरी वेगळं?
आनंद स्वतःच ते स्पष्ट करतो. तो म्हणतो की हे त्याने सूड म्हणून नाही केलंय, वडिलांच्या प्रतिष्ठेचं रक्षण करण्यासाठी आणि एक धडा शिकवण्यासाठी केलंय.
मग
त्याचा संदेश स्पष्ट आहे, पैशाची ताकद इतरांना दुखवण्यासाठी नाहीये, तर योग्य गोष्टी करण्यासाठी वापरायला हवी.
म्हणजे संपत्ती आणि सत्तेचा जबाबदार वापर कसा असावा याचं एक उदाहरण तो देतोय.
हो, अर्थात यावर वेगळी चर्चा होऊ शकते की हे खरंच किती नैतिक होतं, पण कथेच्या दृष्टीनं पाहिलं तर हा न्यायाचा क्षण आहे. त्याने परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली.
आणि यानंतर काय होतं?
ज्यांनी अपमान केला होता ते हॉटेल मालक आणि तो उद्योगपती, ते पुढे येतात आणि अत्यंत नम्रपणे माफी मागतात.
त्यांना त्यांची चूक खऱ्या अर्थाने कळलेली असते.
हो, आणि आनंद पुन्हा एकदा तोच संदेश देतो, बाह्य रूपावरून कोणालाही पारखू नका.
आणि वडील, त्यांची प्रतिक्रिया काय असते यावेळी?
त्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी येतं, पण यावेळी ते आनंदाश्रू असतात, अभिमानाचे.
मुलगा त्यांना धीर देतो.
म्हणतो की वडिलांनी दिलेली मूल्य हीच त्याची खरी संपत्ती आहे.
अगदी. आणि मग ते दोघेही, वडील आणि मुलगा, अत्यंत मानाने डोकं उंच करून त्या हॉलमधून बाहेर पडतात.
आणि त्यांच्या मागे अपराधीपणाने माना झुकवलेले लोक उभे राहतात, ज्यांना खऱ्या आदराचा एक महत्त्वाचा धडा मिळाला होता.
खरंच खूप प्रभावी कथा आहे ही आणि शेवटही तितकाच परिणामकारक.
तर या सगळ्यातून आपण काय महत्त्वाचं घेऊ शकतो? मला वाटतं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाह्यरूप किती फसवं असू शकतं.
आणि आपण नकळतपणे किती वेळा या सापळ्यात अडकतो.
अगदी बरोबर. ही कथा आपल्याला कुठेतरी आरसा दाखवते. आपण किती सहजपणे लोकांवर सिक्के मारतो, त्यांचे कपडे, त्यांची भाषा, त्यांची पार्श्वभूमी यावरून.
पण या कथेतील आनंद आणि विजयन आपल्याला आठवण करून देतात की खरी किंमत आतल्या मूल्यांमध्ये असते, जी अनेकदा दिसत नाही, आणि तीच मूल्य संकटाच्या वेळी खरी ताकद देतात.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपत्ती आणि सत्तेचा वापर. आनंदने त्याची संपत्ती फक्त स्वतःसाठी नाही वापरली.
तर न्यायासाठी आणि वडिलांचा सन्मान परत मिळवण्यासाठी वापरली. त्याने दाखवून दिलं की सत्ता ही केवळ उपभोगण्याची गोष्ट नाही, तर ती एक जबाबदारी आहे.
हो, पण त्याचबरोबर हाही विचार मनात येतो की जर आनंद कोट्यधीश नसता तर त्याला हा न्याय मिळाला असता का?
तर
किंवा त्याचे शब्द ऐकले गेले असते का? हा समाजाच्या रचनेवरही एक मोठा प्रश्न आहे, नाही का? जिथे अनेकदा आवाज त्यालाच मिळतो ज्याच्याकडे सत्ता किंवा संपत्ती असते.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि कदाचित हाच विचार आपल्याला पुढे घेऊन जातो. या कथेतून आपण शिकलो की बाह्य रूपावरून निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. पण प्रश्न हा आहे की आपल्या रोजच्या जीवनात आपण हे किती गांभीर्याने घेतो. आणि म्हणूनच आजचा विचार करण्यासाठीचा मुद्दा हाच असू शकतो. आपण जेव्हा इतरांबद्दल मत बनवतो, तेव्हा आपण कोणत्या खुणा किंवा प्रतीक वापरतो आणि त्या प्रतीकांमागे जो खरा माणूस असतो त्याला आपण किती वेळा ओळखू शकत नाही. किंवा कधीतरी आपल्या बाबतीत असं घडलं असेल की आपल्या बाह्य स्वरूपामुळे आपल्याला कमी लेखलं गेलं असेल. या अनुभवाशी ही कथा कशी जोडली जाते यावर विचार करायला हवा. कदाचित याच विचारातून इतरांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन थोडा बदलू शकेल.
नक्कीच. हा विचार घेऊनच आज आपण इथे थांबूया.